नाही, सध्या आजच्या ह्या आढावा बैठकीमध्ये जी काही मागणी किंवा प्रदेशाध्यक्षांनी आम्हाला सांगितलं होतं की त्या त्या भागात जाऊन आपण आढावा घ्यावा, कार्यकर्त्यांची चर्चा करावी, जिल्हाध्यक्ष, प्रभारी हे सगळे आजच्या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांनी पक्षाला काही सूचना केलेल्या आहेत. त्या सूचना आम्ही आमच्या प्रदेशाध्यक्षापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि इथं साधारणतः सर्वांच्या मुखातून एक नाव पुढं आलेलं आहे आणि तेच नाव घेऊन आम्ही आमच्या प्रदेशाध्यक्षाकडं ह्या भागात, ह्या निवडणुकीमध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष झालं काँग्रेसचं चिन्ह बॅलेटवर नाही आहे किंबहुना मशीनवर चिन्ह दिसत नाही आहे, ही कार्यकर्त्यांची खंत आहे. आघाडी धर्मामध्ये देखील बऱ्याच वेळेस आम्हाला ती संधी उपलब्ध झाली नाही आणि आता स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांची म्हणणं हेच आहे की जास्तीत जास्त जागा काँग्रेसच्या चिन्हावर आमचे नगरसेवक लढावेत, नगराध्यक्षासाठी काँग्रेसला संधी मिळावी, कारण का नेहमीच ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसने आघाडी धर्म पाळलेला आहे, तर काही संधी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना मिळावी ही त्यांची मागणी आम्ही आमच्या प्रांत अध्यक्ष आणि वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. सध्या केंद्रातलं शासन असेल, राज्यातलं शासन असेल, ही सत्ता केंद्र जी झालेली आहेत त्याच्यामध्ये सामान्य माणसाची ही हेळसांड होते आहे. मग शेतकरी वर्ग नाराज आहे, तरुण बेरोजगारी वाढलेली आहे, शहरामधली किंवा जिल्ह्यामधली कायदा सुव्यवस्था विषयीचा असेल, शहरातला रखडलेला विकास असेल, अनेक अशा योजना आहेत. आता इथं त्यांनी सांगितलं की अनेक योजनांचे पैसे जिल्ह्याला किंवा नगरपालिकेला आले पण ते वाटले गेले नाहीत आणि ते परत शासनाकडे वर्ग झाले. अशा अनेक गोष्टींच्या मुद्द्यांवर स्थानिक मुद्दे घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरणार आहोत आणि लवकरच आमचा जाहीरनामा देखील लोकांसमोर येईल, त्याच्यामधून अजून मुद्दे स्पष्ट होतील. ही निवडणूक काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही लढतोय आणि काँग्रेस पक्षाचा चेहरा एक सामान्य माणसाचा चेहरा असेल आणि त्या विचाराने आम्ही ही निवडणूक लढणार आहोत आणि शहराच्या विकासासाठी, लोकांच्या प्रश्नांसाठी ही निवडणूक लढली जाईल. कोण नगराध्यक्ष होतं ह्या महत्त्वापेक्षा लोकांचे प्रश्न त्या नगरपालिकेतून सुटले पाहिजेत, लोकांच्या रोजच्या सोयी इथं सुखसुविधा त्यांना मिळाला पाहिजे, तरुणांच्या हाताला रोजगार इथं मिळाला पाहिजे, अनेक ह्या गोष्टी आहेत. तर मुद्देसूर निवडणूक आम्ही लढणार आहोत. व्यक्तिशः निवडणूक काँग्रेस कधी लढत नाही, विचाराची निवडणूक राहील आणि त्या पद्धतीने आम्ही आमचा प्रचार करू.
किती नगराध्यक्ष, एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जरी असते तर नगरसेवक पदाचे म्हणजे किती इच्छुक आहेत असं काही माहिती घेतली?
नाही, आता तर प्रत्येक जागेवर इच्छुक आहेत. 31 जागा आहेत, 31 जागेची यादी जिल्हाध्यक्षांकडे आहे आणि प्रत्येक नगरपालिकेमध्ये तीच परिस्थिती आहे. आता वरच्या भेटीगाठीमध्ये किंवा ज्या आता आघाडीचे निर्णय असतात ते प्रदेश काँग्रेसच्या वतीनं आणि नॅशनल काँग्रेसच्या हिशोबानं ते आम्ही त्यांना आढावा देणार आहोत. हे सगळ्या आघाडीच्या चर्चा ह्या प्रदेश अध्यक्ष आणि त्यांच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या माध्यमातून होतील.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अंबाजोगाईमध्ये काँग्रेस पक्षाची आढावा बैठक पार पडली आणि धीरजभाई देशमुख माझ्यासोबत आहेत. काय नगराध्यक्षपदाचा चेहरा जो आहे तुम्ही जनतेतून स्पष्ट झाल्याचा तुम्ही उल्लेख केला आहे, नेमकं काय प्रतिक्रिया?
नाही, सध्या आजच्या ह्या आढावा बैठकीमध्ये जी काही मागणी किंवा प्रदेशाध्यक्षांनी आम्हाला सांगितलं होतं की त्या त्या भागात जाऊन आपण आढावा घ्यावा, कार्यकर्त्यांची चर्चा करावी, जिल्हाध्यक्ष, प्रभारी हे सगळे आजच्या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांनी पक्षाला काही सूचना केलेल्या आहेत. त्या सूचना आम्ही आमच्या प्रदेशाध्यक्षापर्यंत पोहोचवणार आहोत आणि इथं साधारणतः सर्वांच्या मुखातून एक नाव पुढं आलेलं आहे आणि तेच नाव घेऊन आम्ही आमच्या प्रदेशाध्यक्षाकडं ह्या भागात, ह्या निवडणुकीमध्ये ह्या जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष झालं काँग्रेसचं चिन्ह बॅलेटवर नाही आहे किंबहुना मशीनवर चिन्ह दिसत नाही आहे. ही कार्यकर्त्यांची खंत आहे. आघाडी धर्मामध्ये देखील बऱ्याच वेळेस आम्हाला ती संधी उपलब्ध झाली नाही आणि आता स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांची म्हणणं हेच आहे की जास्तीत जास्त जागा काँग्रेसच्या चिन्हावर आमचे नगरसेवक लढावेत, नगराध्यक्षासाठी काँग्रेसला संधी मिळावी, कारण का नेहमीच ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसने आघाडी धर्म पाळलेला आहे, तर काही संधी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना मिळावी ही त्यांची मागणी आम्ही आमच्या प्रांत अध्यक्ष आणि वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवणार आहोत.
अंबाजोगाईचं राजकारण तुम्ही जवळून पाहिले, मात्र कोणत्या मुद्द्यावरून ही निवडणूक होईल असं वाटतं?
नाही, सध्या केंद्रातलं शासन असेल, राज्यातलं शासन असेल, ही सत्ता केंद्र जी झालेली आहेत त्याच्यामध्ये सामान्य माणसाची ही हेळसांड होते आहे. मग शेतकरी वर्ग नाराज आहे, तरुण बेरोजगारी वाढलेली आहे, शहरामधली किंवा जिल्ह्यामधली कायदा सुव्यवस्था विषयीचा असेल, शहरातला रखडलेला विकास असेल, अनेक अशा योजना आहेत. आता इथं त्यांनी सांगितलं की अनेक योजनांचे पैसे जिल्ह्याला किंवा नगरपालिकेला आले पण ते वाटले गेले नाहीत आणि ते परत शासनाकडे वर्ग झाले. अशा अनेक गोष्टींच्या मुद्द्यांवर स्थानिक मुद्दे घेऊन आम्ही ह्या निवडणुकीमध्ये उतरणार आहोत आणि लवकरच आमचा जाहीरनामा देखील लोकांसमोर येईल, त्याच्यामधून अजून मुद्दे स्पष्ट होतील.
काँग्रेस पक्षामध्येच राहणारे जे राजकिशोर पापा मोदी आहेत हे देखील नगराध्यक्ष पद त्यांनी या ठिकाणी भूषवलेले, ते बऱ्याच कार्यकाळ या कारभार त्यांनी पाहिला आहे. दुसरीकडे नंदकिशोर मुंदडा हे नाव पुढे येते, स्थानिकच्या आमदारांचे सासरे. मात्र तुमच्या उमेदवारासमोर हे दोन्ही नेते पुढं असल्यामुळं मोठं आव्हान असेल असं वाटतं.
ही निवडणूक काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही लढतोय आणि काँग्रेस पक्षाचा चेहरा एक सामान्य माणसाचा चेहरा असेल आणि त्या विचाराने आम्ही ही निवडणूक लढणार आहोत आणि शहराच्या विकासासाठी, लोकांच्या प्रश्नांसाठी ही निवडणूक लढली जाईल. कोण नगराध्यक्ष होतं ह्या महत्त्वापेक्षा लोकांचे प्रश्न त्या नगरपालिकेतून सुटले पाहिजेत, लोकांच्या रोजच्या सोयी इथं सुखसुविधा त्यांना मिळायला पाहिजे, तरुणांच्या हाताला रोजगार इथं मिळाला पाहिजे, अनेक ह्या गोष्टी आहेत. तर मुद्देसूर निवडणूक आम्ही लढणार आहोत. व्यक्तिशः निवडणूक काँग्रेस कधी लढत नाही, विचाराची निवडणूक राहील आणि त्या पद्धतीने आम्ही आमचा प्रचार करू.
किती नगराध्यक्ष, एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जरी असते तर नगरसेवक पदाचे म्हणजे किती इच्छुक आहेत असं काही माहिती घेतली?
नाही, आता तर प्रत्येक जागेवर इच्छुक आहेत. 31 जागा आहेत, 31 जागेची यादी जिल्हाध्यक्षांकडे आहे आणि प्रत्येक नगरपालिकेमध्ये तीच परिस्थिती आहे. आता वरच्या भेटीगाठीमध्ये किंवा ज्या आता आघाडीचे निर्णय असतात ते प्रदेश काँग्रेसच्या वतीनं आणि नॅशनल काँग्रेसच्या हिशोबानं ते आम्ही त्यांना आढावा देणार आहोत.
बीडमध्ये प्रत्येक ठिकाणी काँग्रेस स्वबळावर लढणार.
हे सगळ्या आघाडीच्या चर्चा ह्या प्रदेश अध्यक्ष आणि त्यांच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या माध्यमातून होतील.